आणि वळणार आहोत राज्यातल्या महत्त्वाच्या बातम्यांकडे. उद्धव ठाकरेंना मुख्यमंत्रीपदाचा चेहरा म्हणून घोषित करावा अशी भूमिका संजय राऊतांनी 2 दिवसांपूर्वीच मांडली होती आणि त्यावर बोलताना आमची आघाडी हाच आमचा चेहरा आहे अशी भूमिका शरद पवारांनी घेतली आहे. मात्र संजय राऊत अजूनही आपल्या भूमिकेवरती ठाम असल्याचं दिसतंय. लोकसभेत लढताना राहुल गांधींचा चेहरा पंतप्रधान पदासाठी दिला असता तर कदाचित 20-25 जागा आणखीन आल्या असता असं राऊतांचं म्हणणं आहे.
आमची आघाडी हाच आमचा सामुदायिक चेहरा. त्याच्यात कोणतीही एखादी व्यक्ती आमच्या नजरेसमोर, सामूहिक नेतृत्व हे आमचं सूत्र.
केंद्रामध्ये राहुल गांधी हा चेहरा झाला असता की राहुल गांधी पंतप्रधान पदाचे उमेदवार आहेत हे जर ठरवलं असतं तर किमान 25 ते 30 जागा सहज वाढल्या असत्या देशभरामध्ये. अशी माझी भूमिका, आमची भूमिका आहे. कोणतंही सरकार किंवा कोणतंही संस्था हे बिन चेहऱ्याची असू नये. आपण कोणासाठी मतदान करतो आहे हे लोकांना कळायला हवं. लोकांनी इंदिरा गांधीला मतदान केलं, लोकांनी मोदीला मतदान केलं, लोकांनी राजीव गांधींना मतदान केलं. ठीक आहे, पक्ष असतो, संघटना असतात, आघाड्या असतात, पण आम्ही जेव्हा एकत्र बसू या विषयावर तेव्हा चर्चा करून त्या संदर्भातला निर्णय समोर आपल्या आणू.
म्हणजे तुम्ही अजूनही ठाम आहात की चेहरा असावा?
बघा, हे आमचं मत आहे.